Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ जामनेर रस्त्यावरील गारखेडे गावातील रस्त्यावरील एसटी बस स्टँड चोरीला गेल्याचा गौप्यस्फोट ग्रामस्थांनी केला आहे. रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी निवेदन दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले ग्रामस्थ, पहा सविस्तर व्हिडिओ. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
साहेबांकडे निवेदन दिलं की आमच्या गारखेड्यातील गारखेडा बुद्रुक आणि गारखेडा खुर्दचं जे बसस्टँड आहे ते बसस्टँड अक्षरशः चोरीला गेलं आहे. जसा एक पिक्चर काढलेला होता अनासपुरे साहेबांनी आणि त्यांच्या पिक्चरमध्ये विहीर चोरीला जाते आणि ती विहीर चोरीला न जाता आमच्या गावातील बसस्टँडच चोरीला गेलं आहे. म्हणजे 7 अजुबे हे जे आपल्या जगामध्ये आहे तर 8वा अजुबा असा घडला आहे आमच्या गारखेड्यात खुर्दमध्ये की बसस्टँड चोरीला जात आहे सरकारी आणि तिथं अतिक्रमण इतकं झालेलं आहे आणि संबंधित अधिकाऱ्यानं कुठलाही रस्त्याची मोजणी न करता अतिक्रमण घडवून आणलं आहे. हे संबंधित अधिकाऱ्यांचेच ते जवळच्या जे माणसं आहेत त्यांनी अतिक्रमण घडवून आणलं आहे. रस्ता हा जवळजवळ 33 फूट 45 फुटाचा असतो, तर तिथं त्यांनी 10-15 फुटाचा रस्ता केलेला आहे, तयार केलेला आहे. त्याच्यामुळे अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे कुणाला इजा पोहोचू शकते. आणि साहेबांचे जे दुकानदार आहेत ते जवळचे नातेवाईक, जवळचे संबंधित लोक असल्यामुळे हे संबंधित अधिकारी यांनी तो रस्ता अरुंद केलेला आहे. रुंद असा रस्ताच नाही आहे, तिथं केव्हाही काहीही होऊ शकतं. तो आम्हाला बसस्टँड दोघं बाजूनं त्या ठिकाणी बसस्टँड होतं 27 बाय 15चं, तेच बसस्टँड पाहिजे. आणि तिकडच्या बाजूला सुद्धा बसस्टँड नाही आहे. मुलं, शाळेत जाणारी मुलं, बाया, माणसं, प्रवासी हे सगळे उन्हात आणि पावसात भिजत आहेत नेहमीच आहे, एक वर्षापासून आहे. आम्ही निवेदन भाऊसाहेबांना भाऊला दिलं, गिरीश भाऊंना, भाऊंनी ते संबंधित सोनवणे साहेब आहेत त्यांना दिलं. आता आम्ही तहसीलदार साहेबांना त्याच्याबद्दल निवेदन दिलं, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आत्ताच जातोय, आम्ही PWDला निवेदन देतोय. आणि तसं नाही झालं तर आम्ही सरळ आंदोलन करणारे, उपोषण करणारे. आणि त्यांनी नाही झालं,
एक पॉईंट बोला.
बोललो ना, बोललो नाही नाही बस स्टँडचं त्या बोललो ना, ते अरुंद रस्ता झालेला आहे म्हणून बस स्टँड जे पूर्वी होतं ते नळत नव्हतं ना, मग तोडलं कसं?
कोर्ट बस स्टँड नडत नाही बाबा, नडत नाही होता आम्हाला.
असं मग गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जर नळतच नव्हतं तर बस स्टँड तोडलं कसं? आणि तोडल्यानंतर बांधून दिलं नाही. म्हणजे गावचे जे प्रवासी आहे, मुलं आहे, बाया आहेत, सगळे उन्हात उभे असतात आणि अरुंद इतका रस्ता झालेला आहे तिथं की केव्हाही काही घडू शकतं. एखाद्याचा करता जो पुरुष आहे घरातला तो मरू शकतो, एखाद्याचा एखादा पोरगं मरू शकतं, केव्हाही काही होऊ शकतं. असा तो अरुंद रस्ता झाला आणि या संबंधित अधिकाऱ्यांनीच केलेला आहे तो.
बरं, ह्या गोष्टी आम्ही एक वर्षापासून लावून धरतोय. आमची ग्रामपंचायतनं निवेदन दिलं, सगळे थकलोय आम्ही. प्रत्येक ठिकाणी निवेदन देऊन प्रत्येक ठिकाणी थकलोय, पण तरी काही म्हणजे कारवाई करत नाही. इतकी कारवाई करावी या लोकांनी, एवढी विनंती गावकऱ्यांची. प्रशासन हे पूर्ण म्हणजे असं कुंभकर्णासारखं झोपलेलं आहे असं तरी आम्हाला वाटतं.
त्या ठिकाणी होतं का म्हणून 17 बाय म्हणजे 27 बाय 15चं स्टँड होतं. तर तुम्हाला अतिक्रम काढणं नव्हतं किंवा काही नव्हतं, तर मग बस स्टँड का तोडलं बा तुम्ही ना? बस स्टँड तुम्हाला नडतच नव्हतं ना. म्हणजे तुम्ही त्याच्या फुऱ्या ज्या ठेवलेल्या त्या रोडावर त्याच्याकरता जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्या शॉपिंग कॉम्प्लेक्स उभे करून दिलेले आहे तुम्ही ना. मग आम्हाला जे जागा होती बस स्टँडची त्याच जागेवर आम्हाला बस स्टँड पाहिजे. 27.5 बाय 15चं हे आमची मागणी आहे. तुमचा रोड रुंदा करा का तर करा, नाही तर मग काय करा, हे स्टँड रोडात बी बनवून दिलं तर आम्हाला ते मान्य राहील.
नाही नाही, अरुंद
डायरेक्ट मेन रोडावर बनवून द्या स्टँड, आम्हाला ते बी मान्य राहील.
रोड अरुंद झालेला आहे.
त्या रोडात नाही आम्हाला डायरेक्ट म्हणजे रोडात बनवून द्या स्टँड. हे शॉपिंग कॉम्प्लेक्स राहू देतो झालं, आम्हाला काय अडचण नाही त्या गोष्टीची. हां, मंदिरं काढू शकता, रोड काढू शकता, या मंदिरं काढू शकता, झाडं काढू शकता आणि काही नाही. याच्यावर काय विषय कोणाचा काहीच नाही. मी एक झगडतोय फुटिंगपासून. फुटिंगच्या त्या टायमाला मी ना विरोध केला होता, त्या टायमाला मला मूर्खात काढलं. मी सरपंच पती शालिक मोतीराम पवार बोलतोय, गारखेडा बुद्रुक.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.